संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची बातमी म्हणजे शेतजमिनीच्या नवीन नियमासंदर्भात आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त जवळपास तीन हजाराच्या घरात कांदा जाताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची बातमी जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी ही बातमी सर्वात महत्त्वाची. पन्नास लाख नागरिकांना मिळणार जागेची मालकी, तुकडेबंदी कायदा तूर्त शिथिल, नंतर रद्द करणार महसूल मंत्री बावनकुळे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या व्यवहाराचे नियमितीकरण केले जाणार, सर्वात मोठा दिलासा. मित्रांनो, जमिनीचे व्यवहार झाले, पैशाची देवाणघेवाण झाली, पण सातबाऱ्यावर नोंद होऊ शकली नाही ती तुकडाबंदी कायद्यामुळे. आता हा कायदा शिथिल करून अशा सर्व जमिनीच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या व्यवहाराचे नियमितीकरण केले जाईल. त्यामुळे जमिनीच्या कायदेशीर मालकीपासून वंचित असलेल्या पन्नास लाख नागरिकांना मालकी मिळू शकेल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत याबाबत घोषणा काल केली. शिंदे सेनेच्या संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेत तुकडेबंदी कायद्याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. राज्यात अनेक भागामध्ये तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन झाले असून नागरिकांच्या मालमत्तांवर नोंदीसहित या ठिकाणी आहे. आता काय आहे कायदा? शेतजमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम म्हणजेच तुकडेबंदी कायदा. किती आकारापेक्षा कमी शेतजमीन तुम्हाला विकता किंवा खरेदी करताच येणार नाही, याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. त्याला प्रमाणभूत क्षेत्र म्हणतात. शेती परवडणारी व्हावी यासाठी कायदा केला गेला. सरकारने पूर्वी या कायद्यातील एक एकर इतके प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केले होते. दोन हजार तेवीसमध्ये जिरायतीसाठी वीस गुंठे तर बागायतीसाठी दहा गुंठे इतके प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आले. यापेक्षा कमी जमीन खरेदी विक्री करता येणार नाही अशी तरतूद आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात करून कायदा धाब्यावर बसवला गेला. विश्वासावर किंवा नोटरी करून किंवा साठेखत करून असे व्यवहार झाले. मात्र यामुळे जमीन खरेदी केली आहे याचा सातबाऱ्यावर नोंद झाली नाही, आता ती शक्य होणार. निश्चितच या नियमामुळे आता बदल होऊन त्या ठिकाणी कमी गुंठेमध्ये सुद्धा जो काही अट होती अगोदर क कमीत कमी जिरायतीसाठी वीस गुंठे आणि बागायतीसाठी दहा गुंठे, तर ही अट शिथिल करण्यात आली आहे. मित्रांनो, आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव बऱ्यापैकी दिसताना दिसत आहे. त्यामध्ये पारनेर येथे उन्हाळी कांदा दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सोळा हजार दोनशे क्विंटल आवक होऊन एकवीसशे पंचवीसपर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा पाच हजार आठशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा दोन हजार तेहतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांदा आठ हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा एकोणपन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोल्हापूर सतराशे सत्तावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन बावीसशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात जास्त बाजारभाव मंगळवेढा या ठिकाणी लोकल कांदा एकशे चोवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणतीसशे तीसपर्यंत जवळपास तीन हजारात कांदा जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, यावेळेसाठी इतकंच. धन्यवाद.